काश्मीर खोऱ्यातल्या पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवादी यांनी अमानुषपणे भारतीय नागरिकावर, पर्यटकावर हल्ला केला आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये सत्तावीस भारतीय नागरिक, मुलं, मुली, महिला सर्वजण मृत्युमुखी पडले. त्याबद्दल हदगाव, त्याचबरोबर निवघा बाजार, तामसा मार्केट कडकडीत बंद ठेवण्याचा निर्णय हदगाव तालुक्यातील जनतेनं, भाजपा असो, शिवसेना असो, सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये हदगाव शहरामध्ये श्रद्धांजली अर्पण करत आहोत आणि निषेध व्यक्त करतो.
भारतातील ज्याला स्वर्ग असं म्हणले जाते काश्मीर खोऱ्यातील पहलगाम येथे भारतातील, जगातील सर्व पर्यटक भेटीसाठी जातात. तिथं पाकिस्तानी आतंकवाद्यांनी एक भ्याड हल्ला करून, कट रचून जो काही निष्पाप लोकांचा, सत्तावीस लोकांचा बळी घेतलेला आहे आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे धर्म विचारून त्यांना मारण्याचं जे काम, निष्पाप म्हणजे निष्पाप माणसांना जे मारण्याचं काम केलेलं आहे, निर्घृण कृत्य केलेलं आहे, त्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे आमदार माननीय बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब या मतदारसंघातील सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी हदगाव तालुक्यातील हदगाव तालुक्यामध्ये कडकडीत बंद पाळण्याचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे आज हदगावमध्ये आंबेडकर चौकामध्ये मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहून इथं निषेध व्यक्त करण्याच्या कामासाठी इथं आम्ही आलेले आहोत.